यिर्मया, यिर्मयाचा ग्रंथ अठ्ठेचाळीसावा अध्याय, यिर्मयाचा ग्रंथ याचा अठ्ठेचाळीसावा अध्याय वचन दहा.
जो परमेश्वराच्या कार्याचे हयगय करीतो तो शापित हो. जो रक्तापासून आपली तलवार राखितो तो शापित हो.
जो परमेश्वराच्या कार्याची
हयगय करीतो तो शापित हो.
हयगय करीतो तो शापित हो. पवित्र शास्त्र बायबल, ज्यावेळेस आम्ही हे वचन ऐकतो किंवा बायबल वाचतो, यातील सर्व वचने आमच्या आध्यात्मिक जीवनासाठी लाभासाठी आहे. लक्षात घ्या, या भूतलावर मानव जातीला परमेश्वराने जो समय दिला आहे त्याचं कार्य करण्यासाठी, जी वर्षे दिली आहे, जे टाइम दिलेला आहे त्याचं कार्य करण्यासाठी तू कोणत्या ना कोणत्या रूपाने परमेश्वराचं कार्य करणे गरजेचं आणि उचित आहे. तुला दिलेला काळ, तुला दिलेला समय, तुला दिलेला नेमस्त समय, पण ते जर तू करत नाही, ते जर तुझ्या हातून होत नाही, तर जो परमेश्वराच्या कार्याची हयगय करीतो तो शापित हो. तुझ्यावरती शाप येईल. तुझ्याविषयी देव या ठिकाणी यिर्मयाच्या द्वारे बोलतो, जो परमेश्वराच्या कार्याची हयगय करीतो. हयगय करणे म्हणजे दुर्लक्ष करणे, निर्लक्ष, जाऊ दे सोड, नाही, दुर्लक्ष, किंमत नाही देणे, हयगय करणे, सोडून देणे, नाकार देणे.
जो परमेश्वराच्या कार्याची हयगय करीतो
शापित हो.
तो शापित हो. तू देवाचं कार्य हयगय करत आहेस का? तू देवाचं काम हयगय करत आहेस का? बायबल सांगते शापित हो. माणूस आशीर्वादाऐवजी शापालाच आज कारणीभूत होत आहे. आशीर्वाद कमी, आयुष्यामध्ये शाप जास्त आहे माणसाच्या जीवनामध्ये. त्याचं एकच एक कारण, परमेश्वराच्या कार्याची हयगय करणे. माणसाचं लाईफ बिझी बनलंय, त्याचं शेड्यूल बिझी आहे, त्याचं लाईफ बिझी आहे, देवाच्या कार्याकडे त्याचं लक्ष नाही. बघा, बायबल हातात असून उपयोग नाही, बायबल बॅगेत असून उपयोग नाही, बायबल कपाटात असून उपयोग नाही. बायबल तुझ्या अंतःकरणामध्ये पाहिजे. त्यावेळेला तुला परमेश्वराचं कार्य लक्षात येईल, त्यावेळेला तुला परमेश्वराचं काम लक्षात येईल. काम संपल्यानंतर या जगातून तुला जावं लागेल. काम संपल्यानंतर या पृथ्वी तलावरून तुला बोलवण्यात येईल. काम संपल्यानंतर या जगातून तुला बोलावणं पाठवल देव, तू देवाकडे जाशील. काम जर अपूर्ण राहिलं तर तोपर्यंत तू जीवन जगतो. वेळ, काळ, मर्यादा तुला दिलेली आहे, त्यानुसार तू जर देवाचं कार्य केला तर बायबल सांगते तू आशीर्वादित होशील. योहान कृत वर्तमान सतरावा अध्याय वचन चार. योहान कृत वर्तमान सतरावा अध्याय वचन चार.
जे काम तू मला करावयास दिले
हयगय केलं नाही येशू ख्रिस्ताने. जे काम तू मला कराव्यास दिले
ते समा समाप्त करून मी पृथ्वीवर तुझे गौरव केले आहे.
ते पूर्ण करून मी पृथ्वीवर तुझे गौरव केले आहे. येशू ख्रिस्त देवाचं काम करण्यासाठी या भूतलावर आला. जे काम तू मला कराव्यास दिले ते पूर्ण करून मी पृथ्वीवर तुझे गौरव केले आहे. बायबल महासमुद्र आहे. सहासष्ट पुस्तकं हातामध्ये तुमच्या मावताय म्हणून ते लहान आहे असं समजू नका. तुमच्या बॅगेत बसताय म्हणून ते लहान आहे असं समजू नका. एका हाताने उचलून धरता येते म्हणून ते लहान आहे असे समजू नका. महासमुद्र आहे ते बायबल.
एवढ्याशा छोट्याशा हातामध्ये देवबापाने तुझ्या हातात त्याने ठेवलेलं आहे, तेव्हाच तुझ्या लक्षात येईल. येशू म्हणतो, या भूतलावर होता येशू, येशू या भूतलावर होता किती वर्षे? साडे तेहतीस वर्षे. तीस वर्षे आईबापाच्या आज्ञेत राहिला, साडेतीन वर्षे प्रभूची त्यांनी आपल्या पित्याची मनोभावे सेवा केली. त्यावेळेला हे बारावा अध्याय, तेरावा अध्याय, चौदावा अध्याय, पंधरावा अध्याय, सोळावा अध्याय, सतरावा अध्याय अशा प्रकारचं योहान पुरुष वर्तमान शेवटच्या अध्यायापर्यंत मृत्यूविषयी येशू सांगतो. आता या जगातून जाण्याची वेळ आलेली आहे येशू ख्रिस्ताची. फिनिश, पूर्ण झाले आहे. सहावा शब्द तुम्ही ऐकला ना? एवर तरी सहावा शब्द
प्रेषिता.
प्रेषिता पूर्ण झाले. आधे माट మాట్లాడుతున్నాడు యేసు స్వామి ఇక్కడ. हा, जे काम तुम्हाला कराव्यास दिले
जे काम तू मला करावयास दिले ते पूर्ण करून मी पृथ्वी.
ते पूर्ण करून मी पृथ्वीवर तुझे गौरव केले आहे. हा, तर आता हे पित्या, हे पित्या, जग होण्यापूर्वी जे माझे गौरव तुझ्या जवळ होते,
तर आता हे पित्या, जग होण्यापूर्वी जे माझे गौरव तुझ्यामुळे होते, तुझ्याजवळ, त्याच्या योग्य तू आपणाजवळ माझे गौरव कर.
आपणा योगे तू माझे, तुला गौरव आहे काम केल्यानंतर. परमेश्वराचं हाय गाय तू जर केला नाही, तुला गौरव आहे, तुला शाबासकी आहे, तुला सन्मान आहे, तुला गौरव आहे. तेच म्हणतो येशू, हे पित्या,
तर आता हे पित्या, जग होण्यापूर्वी जे माझे गौरव तुझ्याजवळ होते त्याच्या योग्य तू आपण आपणाजवळ माझे गौरव कर.
हम्म हम्म हम्म
जी मनुष्य जगातून
आपणा योगे तू आपणा जवळ माझे तू गौरव कर. आता मी तुझं काम केलंय, तू माझं गौरव कर. मी गौरवास पात्र आहे, मी निंदेस पात्र नाही, मी अपमानास पात्र नाही, मी गौरवास पात्र आहे. आपण गौरवास पात्र होऊया प्रियानो. म्हणून यिर्मया म्हणतो, जो परमेश्वराच्या कार्याची हयगय करीतो तो शापितो. देव नो देव बघा, नोहाने देवाचं काम पूर्ण केलं. नोहा आशीर्वादित केला गेला. विश्व एकीकडे, नोहा एकीकडे. सारा विश्व एका बाजूला, नोहाचं कुटुंब एका बाजूला. सारं विश्व आपापल्या कामात आहे, नोहा देवाच्या कामात आहे. एकशे वीस वर्ष काळ लागला म्हणे नोहाला देवाचं वचन सांगायला.
या एकशे वीस का वर्षामध्ये नोहाने इकडं तारू पण बांधतो, इकडे देवाचं शुभवर्तमान पण सांगतो, इकडे तारू बनवतो, देवाने सांगितलेल्या योजनेप्रमाणे काम करतो आणि इकडे तारू पण बांधतो, इकडे देवाची सेवा पण करतो. नोहाचं कुटुंब वाचवण्यात आलं प्रियानो. परमेश्वराच्या कार्याची हयगय नोहाने कधीच केला नाही. देवाच्या आज्ञेचं त्याने पालन केलं. सातवा अध्याय, सातवा अध्याय उत्पत्तीचं पुस्तक काढूया. सहा आणि सात मिळूनच असतात. आधी सहावा अध्याय वचन नऊ.
सहावा अध्याय वचन नऊ.
हम्म.
नोहाचा वृत्तांत येणेप्रमाणे नोहा हा आपल्या काळाच्या लोकांमध्ये धार्मिक व सात्विक मनुष्य मनुष्य होता.
नोहा हा त्याच्या पिढीतील लोकांमध्ये नीतिमान व सात्विक मनुष्य होता. देवाचं काम हयगय न करणारा होता. नीतिमान आणि सात्विक मनुष्य म्हणजे देवाचं काम हयगय न करणे. हा,
नोहा देवाच्या समागमे राहत असे.
नेवा नोहा देवाबरोबर चालला, नोहा देवाबरोबर चालला. हा,
नोहाला शेम, हाम व याफेत असे तीन
वचन बारा, वचन अकरा आणि बारा.
अकरा आणि बारा.
त्या काळी हम्म देवाच्या दृष्टीने पृथ्वी भ्रष्ट झाली होती, ती जाच जुलुमांनी भरली होती.
त्या काळी देवाच्या दृष्टीने पृथ्वी भ्रष्ट झाली असून ती घोर
हा हा देवाने पृथ्वीकडे अवलोकन केले तर पहा ती भ्रष्ट होती.
घोर कर्माने भरली होती. देवाने पृथ्वीकडे अवलोकन केले.
प्रत्येकाने आपलं काम विसरून गेले. शापित झाले लोक, दुनिया शापित झाली, विश्व शापित झाली. देवाकडे कुणाचंच लक्ष नाही. हयगय करणे. तुला दिलेलं काम जर तू हयगय केलास तर किती मोठा शाप आहे लक्षात घे. हा
देवाने पृथ्वीकडे अवलोकन केले तो त्याला ती भ्रष्ट आहे अशी दिसली, कारण पृथ्वीवरील सर्व प्राण्यांनी आपली चाल चलणूक बिघड बिघडली होती.
हम्म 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 बिघडविली होती. हा हम्म
मग देव नोहाला म्हणाला, सर्व प्राण्यांचा अंत करण्याचे माझ्या मनात आले आहे, कारण त्याच्यामुळे पृथ्वीवर अनर्थ माजला आहे.
हम्म हम्म
पहा, मी पृथ्वीसह त्यांचा नाश करीन. तू आपल्यासाठी गोफेर लाकडाचे तारू कर, त्या तारावर तारवात कोठड्या कर आणि त्यास आतून व बाहेरून डांबर लाव.
हम्म देवाने जे काही त्याला सांगितलं ते काम नोहाने पूर्ण केला. त्याला म्हटलेलं आहे परमेश्वराचं कार्य नेमाने, इमानाने, इतबाराने करणे.
कोणत्याच परिस्थितीमध्ये नोहा डिस्टर्ब झाला नाही, कोणत्याच परिस्थितीमध्ये नोहा डगमगला नाही. एक नोहा आहे, एक अब्राम आहे, एक दावीद आहे, नव्या करारामध्ये कर्नेल आहे, जक्कई आहे. या सगळ्यांनी देवाचं काम केलेलं आहे. जक्कायला म्हणण्यात आलं, हाही अब्रामाचा पुत्र आहे. देव जक्कायला म्हणतो हा अब्रामाचा पुत्र आहे. जकातदार होता ना? कोण कोण होता जकातदार? जक्कई जकातदार. परंतु आपलं काम सोडला, आपलं काम तात्पुरतं सोडला त्याने, येशूला बघण्याचा प्रयत्न केला. जक्कई एक दिवसाचं काम बाजूला ठेवतो जक्कई जकातदार, येशूला मला बघायचं आहे. हा कुठून येतो येशू? त्या वाटेने तो गेला. परिस्थिती, शरीर साथ देत नाही, शरीर कमकुवत आहे, शरीर ठेंगणा बुटका आहे. माणसं बुटके असतात, माणसे काळे असतात, माणसे उंच असतात, माणसे गोरे असतात, माणसे धनवान असतात, माणसे भिकारी असतात, माणसे दरिद्री असतात, सर्व स्तरातील माणसे, पण ते माणसंच आहेत. प्रत्येक व्यक्तीला देवाची नितांत गरज आहे. प्रत्येक व्यक्तीला येशूचा आशीर्वाद पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला सार्वकालिक जीवनाची हमी आहे. प्रत्येक व्यक्तीला तारण उपलब्ध आहे. प्रत्येक व्यक्ती स्वर्गाच्या राज्यात जाऊ शकते. प्रत्येकांसाठी उपलब्ध आहे, अनुकूल आहे तारण. फक्त तू यायचं आहे देवाकडे. तुला फक्त देवाकडे यायचं आहे. तुला देवाचं काम हयगय करायचं नाही. तुला देवाच्या कामाविषयी हयगय नकोय. तुला वेळ आहे का? तुला संधी आहे का? तुला समय अनुकूल आहे का? तुला जाता येते का? तुला करता येते का? तुझं शरीर व्यवस्थित आहे, तू कर देवाचं काम, तू आशीर्वादित होशील. कारण सांगू नको, सबब सांगू नको, निमित्त सांगू नको. देवाविषयी उत्सुकता पाहिजे तुला, देवाविषयी कळकळ पाहिजे तुला. तुझ्याद्वारे देवाची योजना पूर्ण व्हायचं आहे. तू एकटाच असा आहे या भूतलावरती देवाने तुला काम सोपून दिलेलं आहे. ते काम देवदूतांना त्याने सोपून दिलं नाही, ते काम देवाने तुला सोपून दिलंय. जग काय म्हणतो, मला येशूला पाहायचं आहे, येशूला मला पाहायचं आहे, माझ्याकडे सगळं आहे, मला येशूला पाहायचं आहे म्हणतो जक्कई.
हम्म हम्म कितवा अध्याय?
वीस चार एकोणीस चार
एकोणीसावा अध्याय.
चार
पुस्तक सांगा.
लूक एकोणीस चार चार.
लूक कृत वर्तमान एकोणीसावा अध्याय वचन चार.
तेव्हा तो पुढे धावत जाऊन त्याला त्याला पाहण्यासाठी उंबर उंबराच्या झाडावर चढला, कारण येशूला त्या वाटेने जावयाचे होते.
तेव्हा तो पुढे धावत जाऊन त्याला पाहण्यासाठी उंबराच्या झाडावरती चढला. येशूला त्या वाटेने जा, उंबराच्या झाडावरती चढतो. येशूला बघण्यासाठी चढला पाहिजे झाडावरती. माणसं भरपूर आहेत, माणसा संख्या आहे, लोकसमुदाय भरपूर आहे, पण मला येशूला पाहायचं आहे. हम्म
मग येशू त्या ठिकाणी येताच दृष्टी वर करून त्याला म्हणाला, जक्कया, त्वरा करून खाली ये, कारण आज मला तुझ्या घरी उतरायचे आहे.
हम्म येताच दृष्टीगौर करून म्हणाला, जक्कया, तू त्वरा करून खाली ये, कारण आज मला तुझ्या घरी उतरावायचं आहे. मी तुझ्या घरी येतो म्हणतो येशू. परमेश्वराच्या कार्यामध्ये समर्पित झाला जक्कय, मला येशूला बघायचं आहे. आतापर्यंत मी माझं काम बघत होतो, आतापर्यंत माझ्या नोकरीवरती माझं लक्ष आहे. आता थोडा वेळ मी बाजूला होतो, आता थोडा वेळ राहू दे ते काम, थोडं बाजूला ठेवतो, थोडं दुर्लक्ष करतो, असू दे म्हणतो. मला पहिले मला येशूला बघू दे. झाडावरती चढला, झाडावरती चढला. येशूला बघण्याच्या आधीच येशूच त्याला बघतो आणि म्हणतो, जक्कया, हा तू त्वरा करून खाली ये, कारण हा त्वरेने खाली उतरून आनंदाने त्याचे आगर स्वागत केले.
खाली ये, खाली ये. तेव्हा त्याने त्वरेने खाली उतरून आनंदाने त्यांचे आदर स्वागत केले. हे पाहून सर्व लोक कुरकुर करू लागले की पापी मनुष्याच्या घरी हा उतरावयास गेला आहे.
हम्म हम्म हम्म
तेव्हा जक्कई उभा राहून प्रभूला म्हणाला, प्रभूजी, पहा, मी आपले अर्धे द्रव्य दारिद्र्यास देतो
हम्म मी आपले अर्धे द्रव्य दरिद्र्यास देतो, अन्यायाने कुणाचे घेतले असेल तर चौपट परत करेल.
आणि मी अन्यायाने कोणाचे काही घेतले असेल तर ते चौपट परत करीतो.
मी आपले अर्धद्रव्य देवाच्या से तुला समर्पित करतो प्रभू, मी दरिद्र्यास देऊन टाकतो. कोण उपाशी असेल, कुणाला काम नसेल, कोण अडचणीत असेल, कोणी समस्येमध्ये असेल, तुझ्या नावाने मी देऊन टाकतो. मी आपले अर्धद्रव्य दरिद्र्यास देतो प्रभू, तुझ्या कार्यामध्ये माझा एक तो भाग आहे, तुझ्या कार्यामध्ये माझा एक ते समभाग आहे, मी देऊन टाकतो त्याला.
चौपट
हा, आणि कोणाकडून कुभांडाने घेतले असेल तर चार पट परत करीतो.
चौपट परत करीतो.
काय जीवन प्रभू जक्कायचं, काय जक्कायचं जीवन. स्वतःला समर्पित होतो, देवाच्या कार्याला ओ देतो, समर्पित राहून परिवर्तनाची भाषा वापरतो, पश्चातापाची भाषा वापरतो. सर्व समर्थ परमेश्वराकडे आकाश आणि पृथ्वीचा निर्माण करता जो प्रारंभी शब्द होता, शब्द देवास होता, शब्द देवता, त्याच्या पुढे नतमस्तक होतो आणि म्हणतो मी आपले अर्धद्रव्य दरिद्र्यास देतो. परमेश्वरा, ही तुझी योजना आहे का? परमेश्वरा, ही तुझं काय आहे का?
मी देऊन टाकतो. उभारण्याने कुणाचं काय घेतलं असेल तर मी चौपट कर परत करीतो. हा,
येशूने त्याला म्हटले, आज या घराला तारण प्राप्त झाले आहे,
येशूने त्याला म्हटले, आज या घराण्याला तारण प्राप्त झाले, कारण हाही अब्रामाचा पुत्र आहे.
कारण हाही अब्रामाचा पुत्र आहे. कारण मनुष्याचा पुत्र.
अब्रामाचा तू पुत्र आहेस का? तू परमेश्वराचं कार्य करणारा प्रत्येक व्यक्ती अब्रामा अब्राम ते काम केलं प्रिय. अब्रामाने ते काम पूर्ण केलं. अब्राम त्या कार्यामध्ये मग्न होता. अब्रामाने देवाचं काम शिरसावंद्य मानून देवाचं काम पूर्ण केला असं बायबल आम्हाला सांगते. म्हणून येशू त्याला पण म्हणतो, हाही अब्रामाचा पुत्र आहे. म्हणून लक्षात घ्या, देवाचं कार्य तू करत आहेस का? तू शापित आहेस का आशीर्वादित आहेस? माणूस दोन प्रकारामध्ये पडतो, एक तर शाप आणि एक तर आशीर्वाद. तू कोणत्या प्रकारामध्ये आहेस? मी कोणत्या प्रकारामध्ये आहे? मी शापित आहे का मी आशीर्वादित आहे? आणखी दोन वचनं वाचून समाप्त करूया. मलाकी पहिला अध्याय, मलाकी मलाकीचं पुस्तक पहिला अध्याय सहा पासून.
मी माझ्या वेदीवर
मलाकीचं पुस्तक पहिला अध्याय सहा पासून. मुलगा आपल्या बापाचा
मुलगा आपल्या बापाचा व चाकर आपल्या धन्याचा सन्मान करीतो.
सन्मान करीतो. सन्मान करणे म्हणजे देवाचं कार्य करणे. मुलगा आपल्या बापाचा व चाकर आपल्या धन्याचा सन्मान करतो. हा, मी बाप आहे तर माझा सन्मान कोठे आहे?
मी बाप आहे,
कोण करतो प्रियानो देवाचा सन्मान? एक दावीद करतो देवाचा सन्मान, एक नोहा करतो देवाचा सन्मान, एक जक्कय करतो देवाचा सन्मान, एक बारा प्रेषित देवाचा सन्मान करतात. संपूर्ण सृष्टीला जाऊन सुवार्तेची घोषणा करा, त्याच पित्याच्या पुत्राच्या पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. सन्मान, त्यांनी परमेश्वराचा सन्मान केले. देव म्हणतो तुम्ही माझा सन्मान करत नाही, हा तर मी बाप आहे, माझा सन्मान कोठे आहे?
मी बा मी बाप आहे तर माझा सन्मान कोठे आहे?
कोठे आहे? तुम्ही माझा सन्मान करता का? नाही. हा, मी धनी आहे, माझं भय खोट आहे.
मी धनी आहे तर माझे भय कोठे आहे?
कोण देवाचं भय धरत आहे सांगा? कोण देवाचं काम करत आहे सांगा? कोण परमेश्वराचं काम पुढे मांडून करत आहे सांगा?
हम्म
मी धनी आहे तर माझे भय कोठे आहे, असे त्यांच्या नामाचा अपमान करणाऱ्या तुम्हा याजकास परमेश्वर विचारतो.
मी धनी आहे, माझं भय खोटे आहे. हा हा विचारतो देव याजकांना. याजकांनीच देवाचं काम नाही केलं, परमेश्वराच्या कार्याची ऐगाई केली, तर कोण करणार हो, कोण करणार सांगा? त्यांनाच देव विचारतो, प्रश्न विचारतो. जे काम करते तेच जर करत नाही तर देव प्रश्न विचारतो.
तर तुम्ही
हा
तर तुम्ही तर तुम्ही म्हणता, आम्ही तुझ्या नामाचा कोणत्या प्रकारे अपमान केला?
हम्म हम्म
तुम्ही माझ्या वेदीवर विटाळलेली भाकर चढविता, तरी तुम्ही विचारता, आम्ही कोणत्या प्रकारे तुला विटाळविले?
हम्म म्हणजे अशा प्रकारे देवाचं काम ऐगई करणे, देवाचं काम रद्द करणे, बाजूला करणे. हा
तुम्ही म्हणता परमेश्वराचे मेज मेज तुच्छ आहे असे तुम्ही बोलता, तेणे करूनच तुम्ही ते विटाळविता.
हम्म
तुम्ही आंधळा पशु अर्पिता, हा अधर्म नव्हे काय?
हा अधर्म नव्हे काय? परमेश्वराच्या कार्यामध्ये हैगय नाही का हे?
लंगडा किंवा
हा अधर्म नव्हे काय? हा धर्म नव्हे, अधर्म आहे. हैगय करणे परमेश्वराचं कार्याचं. हा
तुम्ही आंधळा पशु अर्पिता, हा अधर्म नव्हे काय?
हम्म
लंगडा किंवा रोगी असा बली देता, हा अधर्म नव्हे काय?
किती अधर्म करतात बघा प्रियांनो इस्रायल लोक. परमेश्वराच्या कार्याची हैगय करणे, तो शाप येतो. म्हणून इस्रायल आशीर्वादापेक्षा शापाला जास्त कारणीभूत झाला. लक्षात घ्या, देव त्यांना आशीर्वाद देतो, पण आशीर्वादाऐवजी त्यांनी शापच मिळवून घेतलेला आहे आपल्या जीवनामध्ये. नको परमेश्वराचं कामाचं हैगय करायला नको. हा
असले अर्पण आपल्या प्रांताधिकाऱ्यास देऊन तर पहा, तो तुझ्यावर प्रसन्न होईल काय?
हम्म बघा, प्रांताधिकारी नगरसेवकाला देऊन बघा असले अर्पण येईल का तुमच्या घरी? आमदाराला देऊन बघा येईल का तुमच्या घरी? मास्तरला देऊन बघा. मास्तरना बोलून जर असा अपमान केला तर काय म्हणेल मास्तर तुम्हाला? देव तेच म्हणतो, तुमच्या प्रांताधिकाऱ्याला देऊन तर बघा. परत एकदा वाच.
असले अर्पण
असले अर्पण
आपल्या प्रांताधिकाऱ्यास देऊन तर पहा,
आडम मास्तरला दिलं तर चालेल का असला सन्मान?
तो तुझ्यावर प्रसन्न होईल काय?
तो तुझ्यावर प्रसन्न होईल का? तो परत येईल का तुझ्याकडे? नको प्रियानो, देवाचं कार्य, देवाचं काम, देवाची आज्ञा आमच्यावरती अवलंबून आहे. देवाचं काम आम्ही करणं उचित आहे, गरजेचं आहे. ते केलं तरच आम्ही आशीर्वादित आहोत. हे विश्व आशीर्वादित होईल, अनेक लोक देवाकडे येतील. तू जर केला नाही तर देवाचं काम कोणाकडून तर होईल, परंतु तू शापित होशील. लक्षात घे, तू लक्षात घे. म्हणून देव या ठिकाणी म्हणतो, जो परमेश्वराच्या कार्याची कामाची आईगाई करतो तो काय हो शापित.
प्रेषितांचे कृत्य दहावा अध्याय एक पासून वाचा. तुम्हाला निळ दिसत ना? प्रेषितांचे कृत्य दहावा अध्याय एक पासून एवढं वाचून समाप्त करूया. ओके. हां,
कैसरिया येथे कर्नेल्या नामे कोणी एक पुरुष इटलिक म्हटलेल्या पलटणीत जमा जमादार होता.
हम्म.
तो धार्
शताधिपती होता. जमा हे म्हणत अकडा शताधिपती,
पलटणी शताधिपती होता.
शता जमादार म्हणजे शताधिपती. हा,
तो नीतिमान
फर्स्ट वचना.
हम्म.
तो नीतिमान व आपल्या घराण्यातील सर्वांसह.
कैसरिया येथे कर्नेल्या नामे कोणी एक पुरुष इटलिक म्हटलेल्या
कैसरिया येथील कर्नेल नावाचा कोणी पुरुष इटलीक म्हटलेल्या
पलटणीत जमादार होता.
जमादार होता.
तो धार्मिक व आपल्या सर्व कुटुंबासह
तो धार्मिक व आपल्या सर्व कुटुंबासह देवाचे भय बाळगणारा.
देवाचे भय बाळगणारा, लोकांस फार दानधर्म करणारा
हा, देवाचं काम अयगय न करणारा, देवाच्या कामामध्ये स्वतःला झोकून देणारा, आपल्या कुटुंबासह देवाचं भय बाळगणारा, त्याचं नाव कर्नेल.
कर्नेल्या
हा,
लोकांस फार दानधर्म करणारा व देवाची नित्य विनंती करणारा असा होता. त्याने दिवसाच्या सुमारे तिसऱ्या प्रहरी प्रत्यक्ष असा दृष्टांत पाहिला की आपणाकडे देवाचा दूत येत असून कर्नल्या अशी एक मारीत अशी एक हाक मारीत आहे. तेव्हा तो त्याच्याकडे लक्ष लावून भयभीत होऊन म्हणाला, काय महाराज? त्याने त्यास म्हटले, तुझं प्रार्थना व तुझे दानधर्म ही देवासमोर
तुझ्या प्रार्थना तुझ्या दानधर्म देवासमोर स्मरणार्थ आली आहे.
स्मरणात आली आहेत.
तू देवाचं काम दुर्लक्ष केला नाहीस. देव स्मरण करीतो, देव प्रसन्न आहे. जक्कयावरती देव प्रसन्न आहे, नोहावरती देव प्रसन्न आहे, दाविदावरती देव प्रसन्न आहे, बारा बारा प्रेषितांवरती देव प्रसन्न आहे. तुझे दानधर्म, तुझ्या प्रार्थना देवासमोर स्मरणार्थ आले आहेत म्हणतो बघा. हा, तुझे दानधर्म
तुझे दानधर्म ही देवासमोर स्मरणात आली आहेत.
स्मरणार्थ आले. स्मरण, देव स्मरण करतो, देव लक्ष देतो, देवाचं नजर आहे, देवाचं बारीक लक्ष आमच्यावरती आहे. स्मरण करतो देव, देव प्रसन्न होतो, देव आम्हाला आशीर्वाद देतो प्रियांनो. म्हणून देवाच्या कार्यासाठी पुढे या, आपलं जीवन त्याला समर्पित करा. आराधना रविवारच्या दिवशी असते, परत त्याच्यानंतर आराधना आहे ना, परत पुढच्याच आठवडी आहे. ह्याच्याकडे दुर्लक्ष नको, प्रभुभोजनाकडे दुर्लक्ष नको, प्रार्थनेकडे दुर्लक्ष नको, देवाचं गीत गाण्याकडे दुर्लक्ष नको. लक्षपूर्वक आपण जर हे काम केलं तर देव आम्हाला निश्चितच शाप नव्हे आशीर्वाद देणार आहे आणि ते तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये दिसणार आहे. म्हणून दुर्लक्ष नको प्रियांनो, लक्ष देऊन देवाचं काम करू, लक्षपूर्वक समर्पित राहून बरोबरीने जे काम आम्हाला दिलेलं ते स्वल्प असेल, अल्प असेल, ते छोटं असेल, ते मोठं असेल, ते कोणी पाहत असेल, कोणी पाहत नसेल, कुणाचं लक्ष असेल, कुणाचं लक्ष नसेल, पण देवाचं लक्ष आमच्याकडे आहे. कर्नेलकडे लक्ष गेलं देवाचं. तो दानधर्म करीत होता, तो प्रार्थना करत होता. आणि बायबल सांगतं, तुझे दानधर्म, तुझ्या प्रार्थना देवासमोर स्मरणार्थ आले आहे. देव बघतो आणि आम्हाला आशीर्वाद. म्हणून यिर्मया म्हणतो, जो परमेश्वराच्या कार्याची आईगाई करीतो तो शाप येतो. तुम्हाला शाप पाहिजे का आशीर्वाद पाहिजे? देवाने आम्हाला सोडून टाकलेला आहे. आपण काय निवडतो त्यानुसार आपल्याला प्रतिफळ आहे. या वचनाच्या द्वारे देव तुम्हाला आशीर्वाद करो. प्रार्थना करू. प्रेमळ पित्या, महान गौरव देव बाप्पा, आम्ही आमच्या जीवनाचं समर्पण करतो. तुमचं कार्य, तुमचं काम, तुमची योजना आम्ही मानवी जीवनाच्या द्वारे जिवंत असताना, आरोग्यात असताना, इहलोकात असताना ते काम आम्ही पूर्ण करावं म्हणून आमचं तुम्ही सहाय्य करा. परिस्थिती कोणती असो, समस्या कोणती असो, काहीही असो, देवबाप्पा आम्ही तुमचं कार्य शिरसावंद्य मानून जीवन जगणार अंतःकरण आम्हा प्रत्येकांना द्या. ज्यांनी वचने वाचले ऐकले त्या प्रत्येकांना सामर्थ्याने भरा, तुमच्या कृपेत चालवा. पुढील वेळा मी तुमच्या स्वाधीन करतोय बाबा, आमच्या संगतीला आणि आम्हाला चालवा. येशू ख्रिस्ताच्या प्रेमळ पवित्र नावाने प्रार्थना विनवणी केली म्हणून ऐका, आमेन.
సరే ప్రియమైన దేవుని పిల్లలారా, ఇంతవరకు చక్కటి వాక్యము మనకందరికీ అయ్యగారు మనకి బోధించినాడు. ప్రియమైన దేవుని పిల్లలారా.